आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
जय महाराष्ट्र. आज मी मुद्दामून कल्याण लोकसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, जनता आणि खास करून भूमिपुत्र आहेत त्यांच्यासाठी आज बोलतोय. मला स्वतःला आज काही भूमिपुत्र येऊन भेटलेले आहेत, त्यांची या व्यथा त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे काही गोष्टी मी निश्चित, अर्थात मी हे का बोलतोय तर मी तिकडे प्रचाराला जाणार आहे, म्हणजे अगोदरच जाहीर केले का मी तिकडे कोणी उमेदवार असो मी प्रचाराला तिथे जाणार आहे आणि निश्चितपणे सगळं भांडाफोड करणार आहे आणि सर्वांना अगोदरच भेटायला सुरुवात केली आहे, त्याच्यामुळे तो प्रश्न नाही. आता त्यांनी काहीतरी लोकांना भेटून आता मिटिंगा चालू झाल्या आहेत आणि सांगितलं मी एवढं कोट्यावधी रुपयाचा विकास केला, एवढी कामं केली, तेवढी कामं केली, तर त्यांनी हे जाहीरपणे अगदी पुरावे देऊन त्यांनी जरा जाहीर करावं तर किती खरोखर किती क कोट्यावधी रुपयाची आणि कोट्यावधी रुपयाची त्यांनी केली असेल किती, तर त्याच्यातनं किती टक्के त्यांना मलिदा मिळाला हेही त्यांनी जाहीर करावं. कारण सरळ सरळ इथे दिसतंय की कुठ कुठलंही काम करताना सरळ सरळ खासदारांना दहा टक्के मिळतात, हे सरळ आहे तिथे. ते सगळेच लोक सांगतायत, तुमचेही सांगतायत, आमचेही सांगतायत, जनरल अधिकारी दबक्या आवाजाने बोलतायत, कॉन्ट्रॅक्टर लोक दबक्या आवाजाने, कारण काम आम्ही कसं नाही करणार व्यवस्थित, एवढं सगळं आम्हाला वाटावं लागलं. आणि त्यामुळे दुसरी गोष्ट अशी की जी अनधिकृत बांधकामं आज महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या समोर आलेली लिस्ट, ती बांधकामं जी रजिस्टर करण्यात आली त्या रजिस्टर करण्यासाठी आणि स्टॅम्प ड्युटी मा मार्गे तुम्हाला किती मलिदा मिळाला आणि जिथे रजिस्ट्रेशन होतं तो अधिकारी तुम्ही सांगितल्याशिवाय रजिस्ट्रेशन का करत नाही याचाही खुलासा करावा. मी एक उदाहरण मुद्दामून उल्लेख करतो, ते मुद्दामून सांगतो की भरत गोगावले साहेब हे स्पष्ट बोलत होते का मला जर तिकडलं पालकमंत्री मिळालं नाही तर मी काय सोडणार नाही, मी पालकमंत्रीपद सोडणार नाही. त्यानंतर दीडशे कोटीची कामं त्यांना अजितदादा पवारांनी दिली आणि त्यामुळे ती चर्चा आहे तिथे, जनतेमध्ये चर्चा आहे. मी बोलायची जरूर नाही, जाऊन तुम्ही बघा, कोणी लोकांनी जर बघावं तिथे का दीडशे कोटीची कामं मिळाली, त्याच्यात सरळ सरळ भरत गोगावलेंना हे पंधरा कोटी मिळाले, तर माणूस शांत झाला. आणि तुम्ही सगळे सोडून गेले तेव्हा काय काय बोलले का, काय झालं काय नाही, ते सगळं फोल ठरलेलं आहे. त्याच्यामुळे आता तुमच्यात काय राहिलं आणि काय नाही. जनता तर म्हणजे जास्त करून भूमिपुत्र जे मला भेटतायत किंवा मी जातोय, एवढा अन्याय त्या भूमिपुत्रांवर आहे. अगदी मी दिव्यापासून सगळीकडे फिरतोय, आता परत दिव्याला जाणार आहे. दिव्याला आमचे मुंडे साहेब जे आहेत ते आक्रोश करतायत, एक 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 भांडाफोड करतायत. त्याच्यामुळे भूमिपुत्रांवर तुम्ही अन्याय केलाय. भूमिपुत्र तुम्हाला शंभर टक्के पाडणार आहेत हे मी आज जाहीर तुम्हाला सांगतो. तर तुम्ही ते जरा लेखी जाहीर करावं काय काय केले ते, आणि नंतर यावं. मी तर मैदानात येणारच आहे, तुमच्या इथे येऊन राहणार आहे, तिथे जिथे मला सांगते तिथे राहणार आहे. तुमच्याबरोबर जे काय गुंड आहेत त्यांना सगळ्यांची जी शक्ती आहे ती आमच्याकडे असताना मी बघितलेली आहे. त्याच्यामुळे हे सगळं बोलतो कारण तुमचा एक मेंदे कार्यकर्ता, त्याचं नाव नाही घेणार कारण त्याला मोठा करणार नाही, तो मला म्हणतो, त्यांनी मी म्हटलं काय उजेड पाडला, तर तो म्हणतो उजेड नाही फ्लड लावले, फ्लड. तर त्याचं काय फ्लड लावले ते बघा. ज्यांनी सांगितलं पाचशे वर्षात कोणाचा जन्मच झाला नाही, मग यांच्या वडिलांचा झाला का? नाही झाला. मग त्यांचं कर्तृत्व काय? ते होऊन दे, जाऊ दे, काय करायचं ते, पण येतोय, येणार आणि हे भूमिपुत्र तुम्हाला झोपवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.